नमस्कार, माझं नाव पूनम अच्युत देशमुख. मी पुणे इथून आलेली आहे. माझे सासरे श्री अरुण पुरुषोत्तम देशमुख, वय वर्ष 77. इथे आम्ही 21 फेब्रुवारी रोजी ॲडमिट होण्यासाठी आलो. जेव्हा इथे मी ॲडमिट झाले तेव्हा माझ्या सासऱ्यांना हृदयाचा त्रास, शुगरचा त्रास हे सगळं तपासणीनंतर आम्हाला लक्षात आलं. पुण्यामध्ये मी आधी 15 दिवस आधी पुण्यामध्ये उपचार त्यांच्यासाठी घेतले तेव्हा पुण्यातल्या डॉक्टरांनी एन्जिओग्राफी करा हे आम्हाला सल्ला दिला. पण 77 वर्षाचे असताना त्यांची तयारी नव्हती की मला एन्जिओग्राफी नाही करायची, असं हे माझ्या सासऱ्यांचं म्हणणं होतं. ते मला म्हणाले की माझ्यावर एक तुला जर वाटत असेल उपचार घ्यायचे आहेत तर तू मला माधवबागेत घेऊन चल. म्हणून आम्ही इथे माधवबागेत आलो. माधवबागेत सगळी तपासणी झाली. पूर्व तपासणी झाल्यानंतर कळलं की त्यांना हृदयामध्ये रक्तपुरवठा एका वेन्सला खूप कमी पडतो आहे आणि शुगर त्यांची अनकंट्रोल होती. जेव्हा ते इथे आले तेव्हा त्यांचं वजन साधारणतः 67 वगैरे असं होतं, 67.5 होतं आणि आत्ता डिस्चार्ज झाल्यानंतर त्यांचं वय 64 झालेलं आहे. उपचारामध्ये खूप फरक पडून त्यांना जो काही त्रास होता, शुगर कंट्रोल आली, हृदयामध्ये त्यांच्या प्रगती झाली, दम लागणं कमी झालं, एकदम फ्रेश झाले 7 दिवसामध्ये. आणि जेव्हा ते ॲडमिट झाले तेव्हा त्यांची शुगर 652 होती आणि आज त्यांची शुगर 127पर्यंत आणलेली आहे. पुण्यामध्ये असताना ते 4 वेळा इन्शुलिन्स घेत होते. आता इथे आल्यानंतर युनिट पण खूप कमी झालेत इन्शुलिन्सचे आणि 2च वेळ घेत आहेत. खूप छान ट्रीटमेंट मिळाली. इथला स्टाफ खूप सुंदर आहे, कोऑपरेटिव्ह आहे, एक घरासारखं वातावरण आहे. आणि मी शक्यतो सगळ्यांना रेफरन्स करेल की इथे येऊन तुम्ही ट्रीटमेंट द्या, कारण इथला फरक हा माणूस ॲलोपॅथी हॉस्पिटलमध्ये आपल्याला जी शाश्वती मिळत नाही ती इथे आरामात मिळते. त्यामुळे सगळ्यांना अशी विनंती आहे की शक्यतो आपण इथे हार्टसाठी, शुगरसाठी एकदा प्रत्येकाला दाखवावं, ही माझी मनापासून सगळ्यांना विनंती आहे. Thank you so much.